बाजी आला. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडीसमोर बाजी आला. महाराष्ट्र धर्म वाढविण्यासाठी स्वराज्यरक्षक संभाजी झाला, स्वराज्यरक्षक संभाजी झाला. आजकाल असे म्हणतात की जिथे मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्या आहेत. पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या मासाहेब जिजाऊ. तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिरे असतील, पण यांची पूजा फार कमी लोक करतात. पण माझ्या राज्यात असं एकही मंदिर नाही की जिथे कोट्यवधी माणसे माझ्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ए संभा मर सकता लेकिन बेनामी नहीं हो सकता असे म्हणणारे छत्रपती संभाजी महाराज. या सर्वांनाच माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरात झाला. तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजले, सगळीकडे आनंदी आनंद वातावरण पसरले. भगवा झेंडा अभिमानाने फडकू लागला. सह्याद्री आकाशाच्या उंचीने दिल्लीकडे ताट मानेने पाहू लागली. सह्याद्रीच्या कडेकोपऱ्यात एकच आरोळी घुमली, माझा राजा जन्मला, माझा शंभू जन्मला, माझा शंभू राजा जन्मला. छत्रपती संभाजी महाराज हे नाव ऐकताच अंगात रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर गादी बसले स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज. आणि संभाजी महाराजांना संपविण्यासाठी आला दिल्लीचा बादशाह औरंगजेब. अरे संपवण्यास शिवबांचे स्वराज्य औरंगजेब आला, अरे संपवण्यास शिवबांचे स्वराज्य औरंगजेब आला. सांग संभाजी कशी देणार तू टक्कर याला, सांग संभाजी कशी देणार तू टक्कर याला. अरे एक लाख सेवक त्याचे, खजिना तेहतीस कोटींचा. अरे एक लाख सेवक त्याचे, खजिना तेहतीस कोटींचा. विकत घेण्यासाठी आला कणा मराठी मातीचा, कणा मराठी मातीचा. तीन हजार हत्ती, पाच हजार उंट आणि घेऊन चारशे तोफा, चाळीस नातू, बावीस ते सरदार, अमीर मनाचा मेळावा भरदार. अरे पाहुणा हा भव्य देह दडपून जाई छाती, अरे पाहुणा हा भव्य देह दडपून जाई छाती. भल्या भल्याने औरंगजेबशी पत्करली शरणागती, भल्या भल्याने औरंगजेबशी पत्करली शरणागती. अरे कुठे हा वनवा, कुठे शिवाचा दिवा, एका झोक्यात विझून जाई येता मोगली हवा, येता मोगली हवा. सहा महिन्यामध्ये जिंकून घेईन बा शंभूची गादी, सहा महिन्यामध्ये जिंकून घेईन बा शंभूची गादी. अरे बर्बाद होतील जे लागतील मोगलांच्या नादी, अरे बर्बाद होतील जे लागतील मोगलांच्या नादी. सहा महिन्यामध्ये शिवरायांचे राज्य जिंकायचे, संभाजींना मारून टाकायचे, दक्षिण दिग्विजय जिंकायचा, महाराष्ट्र जिंकायचा आणि दिल्लीला परत जायचे असे औरंगजेबाने ठरवले होते. आणि पहिला किल्ला जिंकायचा ठरवला तो रामशेज. रामशेज साध्या टेकडीवरचा किल्ला. औरंगजेब किल्ला जिंकण्यासाठी साडेसात वर्ष लढत राहिला तरी तो किल्ला जिंकू शकला नाही. औरंगजेबच काय, औरंगजेबाच्या बापाला सुद्धा किल्ला जिंकता आला नसता, कारण औरंगजेब किल्ला जिंकण्यासाठी लढत होता आणि आमचे मर्दा मावळे किल्ला लढत होते, कारण शिवबांचे राज्य वाढवण्यासाठी. मृत्यूलाही मातेचा होता त्यांचा कावा, मृत्यूलाही मातेचा होता त्यांचा कावा. निधड्या छातीचा असा एकमेव छावा, निधड्या छातीचा असा एकमेव छावा. अशा या महान राजाचा मृत्यू दिनांक अकरा मार्च एकोणीसशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे झाला. शेवटी मी एवढंच म्हणेन, पाहुणी तुमचे शौर्य मृत्यूही नतमस्तक झाला, पाहुणी तुमचे शौर्य मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला, माझा शंभू अमर झाला. एवढं बोलून मी माझे भाषण भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.